नमस्कार. आज आपण उपळे येथील कातळ शिल्प पाहत आहोत. आत्ता पाऊस चालू आहे. ही आमची काळेबंधूंची आंब्याची बाग आहे. मूळ हा इथे एक छोटा टेकडीसारखा भाग आहे. हे सगळं तर कातळ जसं की डोंगर माथ्याला असतं तसंच आहे आणि त्याही वरती हा एक छोटा टेकडीसारखा भाग आहे, ज्याच्यावरचं हे सातविणीचं म्हणजे सप्तपर्णाचं झाड खूप लांब लांबपासून अगदी तिकडे जैतापूरच्या काही भागांमधून सुद्धा दिसतं. पण हा छोटा टापू टेकडीसारखा भाग पूर्वीपासून नक्कीच असणार आहे. आणि तिथून खाली आपण जेव्हा येतो तेव्हा इथे आता हे जे काही वरून येणारं पाणी आहे सगळं पावसाचं, ते हळूहळू जमा होत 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 इथे हा प्रवाह चालू होतो. विशेष म्हणजे या प्रवाहाला लागून हा जो काही कातळ खोद चित्राचा भाग आहे तो केलेला आहे. आता गावातले लोक ह्याला श्रद्धेने पूर्वीपासून पांडवांचा माचा असं म्हणतात. माचा म्हणण्याचं कारण बघितल्यावर आपल्या लक्षात येईल, ही चौरस अशी आकृती आहे. अजूनही संशोधन चालू आहेतच, त्यामुळे ही नक्की लिपी आहे की चित्र आहेत वगैरे ह्याच्यावर अजून बरीच मतमतांतर आहेत. पण इथे हा असा पूर्ण आपल्याला पटासारखा एक भाग बघायला मिळतो. एक खासियत बघता येईल की हे जसं पाणी इथे येतं ते वाहत जावं बाजूने आणि हानी होऊ नये कातळ खोद चित्राची, त्यामुळे बाजूने पूर्ण चारी बाजूने पन्हळीसारखा भाग केलेला आहे आणि तिथून खाली हे पाणी जातं. ही जी पाण्याची व्यवस्था केलेली आहे, हे जे पाणी जातं आहे पुढे जरी आपण बघितलं तरी आपल्या लक्षात येईल तो प्रवाह तसाच पुढे पुढे गेला आहे. आणि खरं म्हणजे गमतीशीर भाग म्हणजे हा भाग असाच झरा हा खाली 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 जाऊन दरीला मिळतो आणि त्या दरीतून हे मोठा एक वहाळासारखा भाग तयार होऊन उपळे गावातून वाहत खाली जाऊन शुक नदी किंवा वाघोटणची खाडी जिला म्हणतात तिला जाऊन मिळतं. आता जिकडे हा वहाळ बाहेर पडतो तिथेच ह्या गावाची ग्रामदैवत आणि इतर देवता ज्या आहेत त्यांची सुद्धा मंदिरं त्या वहाळाला लागून आहेत. बरेच कातळ शिल्पांमध्ये आढळणारे हे दोन पायांची जी आकृती असते आणि त्याच्यावरती सुद्धा काहीतरी मध्ये खोदचित्र स्वरूपात केलेलं आहे, अशी इथे सुद्धा बघायला मिळते. हा खूप मोठा जवळजवळ 18 फूट बाय 18 फूट इतका जवळपास मोठा असा पटाचा भाग आहे.